नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनापासून chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने लोकशाही राहिली का नाही हाच खूप मोठा प्रश्न पडायला लागलाय. एकीकडे दादागिरी वाढत चालली, गुन्हेगार वाढत चाललेले आहेत आणि या गुन्हेगारांना खत पाणी घालण्याचं काम हे राजकीय नेते करत आहात. म्हणजे मी नाही त्यातली कडीला वाचली ही गोष्ट होत चालली आहे. एकाने मारायचं आणि एकाने लागलं का म्हणून विचारायचं, ही पद्धत चालू आहे. आदल्या दिवशी मारायचं आणि दुसऱ्या दिवशी मला माफ करा, माझ्या हातून हे चुकून कृत्य झालं, म्हणजे माफी मागायची, विषय सोडून द्यायचा. हे कवर चालणार, हे कुठपर सहन करायचं? आ थोडीफार सत्तेत हा तुम्ही जनाची नाही मनाची तरी बाळगा. तुम्हाला स्वातंत्र्य आहे, माणसं मारण्याचं स्वातंत्र्य नाही. पक्ष सत्ता म्हणजे दादागिरी गुंडगिरी हे नाही. सत्ता कशासाठी आहे? कामं करण्यासाठी आहे, अंमलबजावणी होण्यासाठी आहे का लोकांना मारण्यासाठी आहे? हीच घटना मित्रांनो, छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार गाडगे पाटील, एक शेतकरी पुत्र, शेतकरी पुत्राने आवाज उठवला, काय त्याच्यानंतर राडा झाला. त्याच्यानंतर तुम्ही परिस्थिती बघितली असेल की शेतकरी पुत्राचं एकच म्हणणं होतं, कोकाटे साहेबांनी जी र-, जंगली रम्मी खेळली ते बरोबर आहे का? शेतकऱ्यांचे एवढे प्रश्न चालू आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करून हे जर जंगली रम्मी खेळत असेल तर हे चुकीचं नाही का? त्याच्यानंतर एका शेतकरी पुत्राला बेदम मारहाण झाली, दोन गटामध्ये राडा झाला. suraj chavan ज्यांना आज सत्तेचा माज आहे त्यांनी हे कृत्य घडवून आणलं. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराने सत्ताधाऱ्यांना कधी भिडायचं नाही, नडायचं नाही, त्यांच्यासाठी त्यांच्या विरोधात कधी लढायचं नाही, हाच अजेंडा घ्यायचा का? इकडं आमचा बाप मेला तरी चालेल पण तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्यायचा नाही. घेतला, सत्य परिस्थिती बोलली तर त्याला बेदम मारहाण करायचं. अरे लाज वाटते. आणि काल या सूरज चव्हाणचा राजीनामा झाला, सूरज चव्हाणचा राजीनामा झाला, पण अख्ख्या Maharashtra ला प्रश्न पडतोय, कोकाटे साहेबांचा राजीनामा कधी?
कारण त्यांना शेतकऱ्याविषयी काही पडलेलं नाहीये, त्यांना जनतेविषयी काही पडलेलं नाही, त्यांना सत्ता, गाडी, बंगला एवढंच पाहिजे. आणि यांचा राजीनामा सरकारला का घेता येत नाही? बरं, सरकार काय म्हणतंय? पक्षश्रेष्ठी त्यांना समजून सांगते, पक्षश्रेष्ठीने त्यांना समज दिले. अरे समज द्यायला ते काय कुकुल बाळ आहे का नऊ महिन्याचं की बाळा थांब, हे असं नसतंय, ते चुकीचं आहे. हा एखादा शेतकरी पुत्र मग तिथं कृषी खाते जी मंत्री पद आहे कृषी खात्याचं, तिथं एखाद्या शेतकरी पुत्राला द्या ना, जेणेकरून त्यांना शेतकऱ्याची जाण असेल. जीवाला शेतकऱ्याचा म्हणजे आपण नुसतं म्हणत नाही की माझा बाप शेतकरी आहे, तर खरंच त्याचा ओरिजिनल बाप शेतकरी असला पाहिजे. त्याला ओरिजिनल बाप म्हणजे कसा, त्याला बापाचा हाल कळलं पाहिजे, नुसतं सत्तेसाठी आणि माईकमध्ये बोलण्यासाठी नव्हे, तर खरंच तो शेतकऱ्याचा पुत्र संघर्ष करून मोठा झाला पाहिजे. आणि सूरज चव्हाणचा राजीनामा झालाय ही गोष्ट महत्त्वाचीच आहे, पण गव्हाबरोबर किडे रगडण्याची सवय सोडून द्या. सूरज चव्हाणचा राजीनामा झाला म्हणजे जनता शांतता होईल असं नाही. कोकाटे साहेबांच्या राजीनामाची गरज आहे आणि कोकाटे साहेबांचा राजीनामा लवकरात लवकर व्हायला पाहिजे. हा भले ते पद रिक्त राहिलं तरी चालेल, पण असे मंत्री म्हणून तिथं राहणं चुकीचं आहे. कोकाटे साहेबांचा लवकरात लवकर राजीनामा घ्या आणि सूरज चव्हाणवरती लवकरात लवकर कारवाई करा, कारण यांना धाक बसला पाहिजे. यांना सत्तेचा माज आहे, निव्वळ माज आहे, बाकी यांना दुसरं काही नाही. यांना सत्ता आहे, यांना जसं काय बॉक्सिंग, लाता बुक्क्या मारायचं ठरवलंय, यांना वाटतंय शासन आमचे, आम्ही याला काहीच करू शकत नाही. हे नाही, शासन जरी तुमचं असलं तरी जनता तुमची नाही, हे ध्यानात ठेवा. जनतेने तुम्हाला मारण्यासाठी, तुमची बोलणे खाण्यासाठी, गेम खेळण्यासाठी निवडून नाही दिलेलं, तर तुम्हाला कामचा राजीनामा सरकारला का घेता येत नाही? बरं, सरकार काय म्हणतंय? पक्षश्रेष्ठी त्यांना समजून सांगते, पक्षश्रेष्ठीने त्यांना समज दिले. अरे समज द्यायला ते काय कुकुल बाळ आहे का नऊ महिन्याचं की बाळा थांब, हे असं नसतंय, ते चुकीचं आहे. हा एखादा शेतकरी पुत्र मग तिथं कृषी खाते जी मंत्री पद आहे कृषी खात्याचं, तिथं एखाद्या शेतकरी पुत्राला द्या ना, जेणेकरून त्यांना शेतकऱ्याची जाण असेल.
जीवाला शेतकऱ्याचा म्हणजे आपण नुसतं म्हणत नाही की माझा बाप शेतकरी आहे, तर खरंच त्याचा ओरिजिनल बाप शेतकरी असला पाहिजे. त्याला ओरिजिनल बाप म्हणजे कसा, त्याला बापाचा हाल कळलं पाहिजे, नुसतं सत्तेसाठी आणि माईकमध्ये बोलण्यासाठी नव्हे, तर खरंच तो शेतकऱ्याचा पुत्र संघर्ष करून मोठा झाला पाहिजे. आणि सूरज चव्हाणचा राजीनामा झालाय ही गोष्ट महत्वाचीच आहे, पण गव्हाबरोबर किडे रगडण्याची सवय सोडून द्या. सूरज चव्हाणचा राजीनामा झाला म्हणजे जनता शांतता होईल असं नाही. कोकाटे साहेबांच्या राजीनामाची गरज आहे आणि कोकाटे साहेबांचा राजीनामा लवकरात लवकर व्हायला पाहिजे. हा, भले ते पद रिक्त राहिलं तरी चालेल, पण असे मंत्री म्हणून तिथं राहणं चुकीचं आहे. कोकाटे साहेबांचा लवकरात लवकर राजीनामा घ्या आणि सूरज चव्हाणवरती लवकरात लवकर कारवाई करा, कारण यांना धाक बसला पाहिजे. यांना सत्तेचा माज आहे, निव्वळ माज आहे, बाकी यांना दुसरं काही नाही. यांना सत्ता आहे, यांना जसं काय बॉक्सिंग लाता बुक्क्या मारायचं ठरवलंय, यांना वाटतंय शासन आमचे, आम्ही याला काहीच करू शकत नाही. हे नाही, शासन जरी तुमचं असलं तरी जनता तुमची नाही हे ध्यानात ठेवा. जनतेने तुम्हाला मारण्यासाठी, तुमची बोलणे खाण्यासाठी, गेम खेळण्यासाठी निवडून नाही दिलेलं, तर तुम्हाला काम करण्यासाठी निवडून दिल्यात. आणि तुमच्याच्याने होत नसेल तर ते राजीनामा दिलाच पाहिजे, हेच तुम्हाला सांगतोय. आणि कोकाटे साहेबांचा लवकरात लवकर राजीनामा घ्या हे सरकारला मी आवाहन करतोय. आणि तुम्हाला जर राजीनामा घेता नाही आला तर मग आम्ही आमच्या पद्धतीने बघू. जय हिंद, जय Maharashtra, जय जवान, जय किसान.